कोरेगाव तालुक्यातील वाठार किरोली जिल्हा परिषद गटामध्ये 20 गावांचा समावेश असून वाठार किरोली व आर्वी गण असे दोन गण आहेत. वाठार किरोली जिल्हा परिषद गटाचे आरक्षण सर्वसाधारण महिला असून वाठार किरोली गणाचे आरक्षण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला व आर्वी गणाचे आरक्षण सर्वसाधारण आहे. आर्वी गणामध्ये बोरगाव, चोरगेवाडी, सुर्ली, पिंपरी, आर्वी, कोंबडवाडी, नागझरी, जयपूर व पवारवाडी अशा 9 गावांचा समावेश आहे. तर वाठार किरोली गणामध्ये मोहितेवाडी, तारगाव, वाठार किरोली, दुर्गळवाडी, काळोशी, रिकिबदारवाडी, नलवडेवाडी, साठेवाडी, टकले, गुजरवाडी, किरोली ही 11 गावे आहेत. अशी एकूण 20 गावे वाठार किरोली जिल्हा परिषद गटामध्ये आहेत. या गावातील मतदारांच्या हाती वाठार किरोली जिल्हा परिषद सदस्यपदाच्या उमेदवाराचे व वाठार किरोली व आर्वी गणातील उमेदवारांचे भवितव्य आहे. वाठार किरोली जिल्हा परिषद गट यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये तत्कालीन राष्ट्रीय काँग्रेसचे नेते भीमराव पाटील यांच्या प्राबल्याखाली होता. सध्या भीमराव पाटील हे भाजपमध्ये कार्यरत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून या गटावर प्रामुख्याने भीमराव पाटील, सह्याद्री साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन कांतीलाल पाटील, राष्ट्रवादीचे नेते संभाजीराव गायकवाड, पिंपरीचे ॲडव्होकेट अशोक पवार यांच्यासह काहींचा दबदबा राहिलेला आहे. परंतु यावेळची जिल्हा परिषद निवडणूक वेगळ्या टप्प्यावर होण्याची शक्यता आहे. हा गट कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रात येतो. सुमारे एक वर्षापूर्वी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत सत्तांतर झाल्यामुळे या मतदारसंघावर आमदार मनोज घोरपडे यांच्या माध्यमातून भाजपाचे वर्चस्व निर्माण झाले आहे. त्यामुळे राजकीय गणित या निवडणुकीमध्ये काही प्रमाणात बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अनेक इच्छुक उमेदवार आपले नशीब उमेदवारीच्या माध्यमातून आजमावण्याच्या तयारीत आहेत. यापूर्वीच्या काही निवडणुकामध्ये वाठार किरोली गावातील वेगवेगळ्या राजकीय पक्षातील उमेदवारातच संघर्ष होत होता. परंतु आता वाढत्या इच्छुक उमेदवारामुळे परिस्थिती बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राजकीय पक्ष एक असला तरी गट तटाच्या राजकारणामुळे पक्षांतर्गतच इच्छुक उमेदवारामध्ये उमेदवारीसाठी स्पर्धा निर्माण झाली आहे. त्यामुळे कुणाला संधी मिळणार हे पाहणे रंजक ठरणार आहे.